अदानीचे नाव मोठे आणि काम खोटे. गॅस पाईपलाईन खोदताना केला हजारो वृक्षांचा खून. कंपनीकडून पैसा वसूल करावा किंवा गुन्हा नोंदवावा. पोहा पिंजर अकोला अशी गॅस पाईपलाईन टाकण्याचं काम सुरू आहे. परंतु ही पाईपलाईन टाकत असताना गेल्या तीन वर्षापूर्वी सामाजिक वनीकरण, फॉरेस्ट आणि सार्वजनिक बांधकाम विभागानं लावलेले हजारो वृक्षांचा या कंपनीच्या अधिकाऱ्यांनी खून केला असल्याचा आरोप अनेक पर्यावरण प्रेमींनी केलाय. तसेच शेतकऱ्यांनी आणि प्रवाशांनी सुद्धा यावर गंभीर आरोप केलाय. अदानी गॅस पाईपलाईन टाकत असताना अत्यंत मनमानी आणि भ्रष्टाचार पद्धतीनं हे काम सुरू आहे असं लोकांचं म्हणणं आहे. या कामामुळे राष्ट्रीय महामार्ग लगत लावलेले हजारो वृक्ष नष्ट झालेत. त्यामुळे या अदानी कंपनीकडून पैसा वसूल करावा किंवा संबंधितांविरुद्ध पोलीस ठाण्यात एफ आय आर नोंदवावा अशी मागणी देखील लोकांनी केली आहे. अदानी गॅस पाईपलाईनचे काम भ्रष्टाचार पद्धतीनं करण्यात येत असल्याचा आरोप आहे. राष्ट्रीय महामार्गालगतच या ज्वलनशील पाईपलाईनचं काम सुरू आहे. ही पाईपलाईन किती मीटर खोदण्यात आली, गॅस पाईपलाईनचे मोजमाप करण्यात यावे. गॅस पाईपला पूर्ण कोटिंग लावण्यात आलेलं नाही, त्यामुळे पुढच्या दिवसात मोठा धोका होणार आहे. पाईपला केवळ खाली कोटिंग टाकण्यात आलं, पूर्णतः कोटिंग टाकण्यात आलं नाही. गॅस पाईपलाईन खोदणे यामध्ये मोठी तफावत आहे. या गॅस कंपनीचे संबंधित सुपरवायझर, मॅनेजर, हेड युनिट या कामावर येऊनही पाहत नाहीत असा लोकांचा आरोप आहे. एखाद्या कर्मचाऱ्यांच्या भरोशावर ही करोडो रुपयांची गॅस पाईपलाईन टाकलं जात असल्याचं बोललं जात आहे. अदानी कंपनीचे राष्ट्रीय महामार्ग लगतच असलेल्या जिवंत झाडांची मोठी कत्तल केली आहे. लहान मोठी झाडं मुळासह बाहेर आलेली आहेत. सामाजिक वनीकरण, फॉरेस्ट आणि सार्वजनिक बांधकाम विभागानं कोट्यावधी रुपये खर्च करून ही झाडं लावली होती. या झाडाला पाणी देण्यासाठी लाखो रुपये खर्च देखील करण्यात आला होता. परंतु नाव मोठे असलेल्या अदानी गॅस कंपनीनं याचा राष्ट्रीय महामार्गानं काम सुरू केल्यामुळे पर्यावरणाला मोठा धोका निर्माण झालाय. हजारो वृक्षांची कत्तल केली आहे. स- संबंधित विभागानं या कंपनीकडून लावलेल्या सर्व झाडांची रिकव्हरी काढावी किंवा संबंधित कंपनीविरुद्ध एफ आय आर दाखल करावा अशी मागणी पर्यावरण प्रेमींनी आणि तालुक्यातील लोकांनी केली आहे. अकोला वाशिम जिल्हाधिकाऱ्यांनी अदानीच्या वजनाला बळी न पडता या कामाची चौकशी करावी अशी मागणी करण्यात येते आहे. याबाबत गॅस कंपनीचे विदर्भ हेड यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी आमच्याकडे ही गॅस पाईपलाईन टाकण्याची परवानगी आहे, आमच्याकडे अद्याप फॉरेस्ट डिपार्टमेंटची परवानगी आली नाही, फॉरेस्टची परवानगी आल्यानंतर आम्ही त्या ठिकाणाहून काम करणार आहोत असं विदर्भ हेड अधिकाऱ्यांनी सांगितलंय. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.